दारव्हा येथे बंजारा समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षण मिळावे या संवैधानिक मागणीसाठी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात बंजारा समाजाच्या महिलांनी आवर्जून उपस्थिती लावली होती. कुमारी जयश्री शंकर आडे यांनी Maharashtra News Live मुंबईसोबत बातचीत केली. आमची बंजारा समाजाची मागणी आहे ती संवैधानिक आहे. जयश्री आडे यांनी काही पुरावे यावेळी सांगितले. ते पुरावे माझ्या STच्या बांधवांनी तपासावे, म्हणजे त्यांना खरे पटेल की बंजारा समाज आदिवासी बांधवांच्या हक्काचे आरक्षण मागत नाहीत. पाहूया या संदर्भात जयश्री आडे यांची मुलाखत.
आपण दारव्हा येथे बंजारा समाजाचा महामोर्चाचं आयोजन केला होता ST आरक्षण मिळण्यासाठी. त्या अनुषंगाने आपण राजश्रीताई यांच्याकडून जाणून घेऊया, ST आरक्षणबद्दल आपलं काय म्हणणं आहे ताई?
सर्वप्रथम मी या ठिकाणी जे आले आहे आज दारव्हाला, तर मी इथल्या लोकांचे खरंच मनपूर्वक मी आभार मानते की मला या ठिकाणी आयोजकांनी बोलवलंय आणि या मोर्चामध्ये सहभागी होण्याची संधी दिली. त्यासोबतच आज जो प्रश्न भाऊ तुम्ही मला या ठिकाणी विचारलेला आहे, तर खरं तर मला सगळ्यात पहिले मला जे आज जे मी दृश्य या ठिकाणी पाहिलं आहे ते म्हणजे वरून पाऊस चालू होता, पण तरीही बंजारा समाज कुठेतरी पाण्यामध्ये रस्त्यावर बसलेला होता आणि त्याचा एकमेव उद्देश होता तो म्हणजे ST आरक्षण. आता जसं तुम्ही प्रश्न केला भाऊ, तर जर आपण पाहिले तर ही मागणी आपली काही आजकालाची नाही आहे, तर ही मागणी आपल्या अनेक काळापासून आहे. तर जे आज म्हणतात की जरांगे पाटीलनी ज्या मराठा आरक्षण जे लढा दिला आहे, त्याला पाहून कुठेतरी आपण जागे झालो आहे. मी ही गोष्ट कुठेतरी मान्य करायला तयार आहे, पण त्यासोबतच जर मी म्हणेल तर परमपूज्य रामराव बापू, वसंतरावजी नाईक यासारखे अनेक कितीतरी महापुरुष होते ज्यांनी आपल्या आरक्षणासाठी लढा दिलेला आहे आणि यासोबत अनेक लोक आहेत, जसे की हरिभाऊ राठोड झाले, आणि या लोकांनी आरक्षणासाठी मागच्या 100 वर्षापासून लढा देत चाललेले आहे. तर ही मागची काही आजकालची आपली नाही आहे. तर सर्वप्रथम जर आता मी इथे आदिवासी बांधवांचा मी मुद्दा घेईल की जेणेकरून जे लोक आपल्याला विरोध करत आहेत, बरेचसे लोक आपल्याला म्हणतात की इवन काही आमदार मंत्री सुद्धा आपल्याला म्हणत आहे की तुमची ही मागणी संविधानिकरित्या आणि घटनात्मकरित्या अवैध आहे म्हणून. त्यांना सर्वांना, माझ्या आदिवासी बांधवांना मला या ठिकाणी आवर्जून म्हणावंसं वाटत आहे की भाऊ, आम्ही जी मागणी मागत आहे, खरं जर पाहिलं तर राज्यघटनेचा कलम 342 नुसार, सोबतच लोकृत शिफारशी 1965 नुसार ज्या निकष दिलेल्या आहे ST आरक्षणच्या, त्यामध्ये पाच गोष्टी येतात: पहिली जर आपण पाहिली आदिम वैशिष्ट्ये, जर भाऊ तुम्हाला माहिती असेल तर आजही आपल्या बंजारा महिला आपला जो पोशाख आहे कुठेतरी आदिमचं हे मला असं वाटतं ते उदाहरण आहे सगळ्यात मोठं. तर आदिम वैशिष्ट्य आपण कुठेतरी पूर्ण करतोय. सोबत जे आपलं आहे ते विशिष्ट संस्कृती. जर तुम्हाला माहिती आहे, आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये विशिष्ट खानपान, विशिष्ट गाणं, नृत्य, आपल्या एवढी सुंदर संस्कृती संपूर्ण भारतात नाही मी असं म्हणेल.
बरोबर।
तिसरं म्हणजे जे आहे भौगोलिक अलगाव. तर तुम्हाला माहिती आहे आज आपल्या तांड्याची परिस्थिती काय आहे. या चौथं मला खास करून इथे सांगावंसं वाटत आहे की मुख्य समाजाशी संपर्क दूर. ज्या हा चौथा निकष आहे सर, ज्या टाइमला मी मराठवाड्यामध्ये फिरत होती माझ्या PhDच्या पायलट स्टडीसाठी, मी एक अनुभवला आहे त्या ठिकाणी की आजही आपले बंजारा तांडे गावापासून दूर आहे, कुठेतरी डोंगरावर आहे, कुठेतरी नदीच्या ठिकाणी आहे, गावापासून मुख्य समाजाशी दूर. तर आपण हे सुद्धा निकष पूर्ण करतो. आणि पाचवं म्हणजे सगळ्यात मोठं मागासलेपणा. आज मला खास म्हणजे मला खंत वाटते त्या गोष्टीची की आजही जर विचार केला आणि रिपोर्टनुसार सांगते भाऊ मी तुम्हाला की महाराष्ट्रामध्ये जर व्यसनाचा आपण विचार केला तर बंजारा तरुण सर्वप्रथम पहिला नंबर आपला समाज, अंधश्रद्धेमध्ये बंजारा समाज, बेरोजगारीमध्ये बंजारा समाज, ऊस तोडीमध्ये जर मी बीडला गेली होते तर मला तिथे बऱ्याचशा गोष्टी काही माहिती झाल्या. तर एक एकदम दुर्दैवच म्हणेल मी की आज ज्या आपल्या महिला बीडला ऊस तोडीसाठी जातात भाऊ, त्यांच्या गर्भपिशवी काढल्या जातात. तर ही आपली आज परिस्थिती आहे. त्यासोबतच विधवांची संख्या आपल्या बंजारा समाजामध्ये अनेक आहे. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहे ना, कुठे रस्ते नाही, कुठे पाणी नाही, शिक्षणापासून तरुण वंचित, तर हे मागासलेपणाचे लक्षण आहे.
बरोबर।
सगळ्यात जास्त मागासलेपणाचे लक्षण आपल्या बंजारा समाजामध्ये दिसून येतो. यानुसार आपण राज्यघटनेच्या कलम 342 आणि लोकरूढ शिफारशी 1965 नुसार सर्व निकष पूर्ण करत आहोत. म्हणून ही आपली मागणी सर्वप्रथम संविधानिक आणि घटनात्मकरित्या आहे. तर माझा त्या लोकांना मी इथे विनंतीपूर्वक निवेदन करते की साहेब, तुम्ही जे आमच्यावर आरोप लावत आहे की कुठली तरी मागणी लोक मागत आहे आणि अवैध आहे, संविधानिकरित्या नाही, काही पण रस्त्यावर उतरले, असे जे आपले लोक आपल्याला बोलत आहे, आपले आदिवासी बंधू आपल्याला बोलत आहे, तर मी त्यांना इथे नम्र विनंती करू शकते की साहेब पहा, आम्ही या निकषनुसार आम्ही प्रत्येक गोष्ट पूर्ण करत आहोत, तर आमची मागणी संविधानिक आहे, हे सगळ्यात पहिले आपण लक्षात घेऊया. त्यासोबतच आता नेमकं म्हणजे ही मागणी काही आजकालची नाही, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं.
बरोबर।
तर या मागणीची जी पार्श्वभूमी आहे, तर मी या ठिकाणी काही आवर्जून मी या ठिकाणी पुरावे आणलेले आहे. तर बंजारा समाज एक ऍज अ रिसर्चर म्हणून हे पुरावे या ठिकाणी मांडत आहे.
बंजारा समाज मुघल काळ असो, निझामाचा काळ असो, इंग्रजांचा काळ असो या स्वातंत्र्यानंतरचा काळ असो, सगळ्या वेळेस बंजारा समाजाला आदिवासी म्हणूनच उल्लेख केलेला आहे. आता सगळ्यात पहिले मला मुघल काळाबद्दल मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छिते. आईने अकबरीमध्ये बंजारा समाजाचे वर्णन भटक्या व आदिवासी जमात म्हणून केलेले आहे. मुघल काळातली गोष्ट सांगत आहे मी तुम्हाला. त्यासोबतच जहागीरच्या तुझके जहागिरीमध्ये सुद्धा बंजारा समाजाला आदिवासीच आहे. मुघल काळ सर, 1590च्या जवळपास हे शतक आहे. त्यानंतर जर मराठा निजामचा आपण जर विचार केला तर मराठा बखरीमध्ये बंजारा तांडे जमाती म्हणून उल्लेख केलेले आहे. त्यासोबतच निजामकालीन नोंदीमध्ये बंजारा लांबाडी लोकांना स्वतंत्र आदिवासी जमात मानले आहे. हे झालं निजामच्या काळात. त्यानंतर ब्रिटिशांचा जर विचार केला आपण या ठिकाणी तर प्रत्येक डिस्ट्रिक्ट गॅझेटियर मध्ये बंजारा लोक ट्रायबल कम्युनिटी म्हणून उल्लेख आहे प्रत्येक डिस्ट्रिक्ट गॅझेटचा. सोबतच 1793 मध्ये इंग्रजांनी जो सर्वेक्षण केला होता त्यामध्ये सुद्धा इंग्रजांनी बंजारा समाजाला आदिवासीचा उल्लेख केलेला आहे. त्यानंतर इंग्रजांनी जी जनगणना केली 1821 मध्ये, त्यामध्ये सुद्धा बंजारा समाजाला आदिवासीच म्हणून उल्लेख आहे. त्यानंतर हर्बर्ट रेसले यांनी जे 1909 मध्ये सेन्सस कमिशनर होते ते यांनी सुद्धा बंजारा समाजाला ट्रायबल कम्युनिटी म्हणूनच म्हटलेलं आहे. हा इंग्रजांचा काळ झाला. आणि स्वातंत्र्यानंतर मला असं वाटते माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती असेल की आपले जे मराठवाड्यातले जे आज बांधव जे पेटले आहे संपूर्ण महाराष्ट्रात, जे त्यांची आग लागलेली आहे, तर सर ते हैदराबाद गॅझेटनुसार त्यांचं जे 1956च्या अगोदर ते ST म्हणूनच त्यांची नोंद आहे. जे आज मला बरेचसे मला काही लोकांनी त्यांचे जे नॉन क्रिमिनल नाही, मला असं वाटते त्यांचे जे कास्ट सर्टिफिकेट या जे शाळा सोडण्याचा दाखला त्या सर्वांवर ST आहे उल्लेख. आणि हे मी स्वतः पाहिले, त्यांनी मला सगळे पुरावे पाठवलेले आहे. तर हे सुद्धा स्वातंत्र्यानंतरच आहे की आपण ST म्हणूनच उल्लेख आहे. तर हे काळानुसार मी तुम्हाला सांगितलंय की मुघलांपासून तर स्वातंत्र्यापर्यंत आपल्याला प्रत्येक वेळेस आदिवासीचाच उल्लेख दिलेला आहे. त्यासोबत आता मला इथे खास करून मी म्हणजे ऍज अ रिसर्चर म्हणून या ठिकाणी काही जे काही लोक बाहेरून आपल्या भारत देशामध्ये जे अभ्यास करण्यासाठी आले होते, मानववंशशास्त्र असो या काही जनगणनेचा अहवाल असो, ते सुद्धा मला या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटत आहे. 1872, 1881, 1891, 1901 च्या जनगणनेत बंजारा लांबाडी यांचा उल्लेख फॉरेस्ट ट्राईब म्हणून उल्लेख आहे. त्यानंतर 1931च्या जनगणनेत त्यांना प्रिमिटिव्ह ट्राईब या गटात टाकले गेले. त्यानंतर ब्रिटिश इथनोग्राफिक स्टडीज मध्ये आहे, त्यामध्ये एक मोठे लेखक आहे विल्यम क्रोक म्हणून, त्यांनी सुद्धा बंजारा समाजाला नॉमॅडिक ट्राईब कम्युनिटी म्हटलेलं आहे. त्यानंतर ई थॉर्स्टॉन 1909 मध्ये त्यांनी आपल्या बंजारा समाजाला आदिवासी जमात म्हणून म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर खास करून मला इथं सांगावंसं वाटत असेल, तुम्हाला माहित असेल, रसेल अँड हिरालाल 1916 मध्ये त्यांनी बंजारा समाजाला स्पष्टपणे ट्रायबल ग्रुपमध्ये गणले आहे, स्पष्टपणे गणले आहे त्यांनी. त्यानंतर गॅझेटियरचा जर आपण विचार केला तर मद्रास गॅझेट झाला, हैदराबाद गॅझेट, ज्यावर आजही पूर्ण लढाई चालू आहे, हो। बॉम्बे गॅझेट झालंय. या आपण भारतातले बरेचसे जर गॅझेट पाहिले तर त्या सर्वांमध्ये बंजारा समाजाला आदिवासीचाच उल्लेख आहे. हो। मी म्हणेल की जे लोक आम्हाला विरोध करत आहे, उघडा गॅझेट, तुम्हाला दिसेल की भारताच्या बऱ्याचशा गॅझेटमध्ये आपल्या बंजारा समाजाला आदिवासीचा उल्लेख आहे. त्यासोबत मानवशास्त्रीय व समाजशास्त्रीय काही संशोधक आहे, त्यांनी सुद्धा आपल्या बंजारा समाजाला आदिवासी म्हटले. त्यामध्ये खास करून इल्विन वेरियर हा एक मोठा संशोधक होता आणि 1930 मध्ये त्यांनी स्टडी केली, तर त्यांनी मध्य भारतामध्ये बंजारा समाजाला आदिवासी जीवन पद्धती असलेला गट म्हणून संबोधले आहे. त्यानंतर हटन 1931 मध्ये ते सेन्सस कमिशनर होते, त्यांनी सुद्धा बंजारा समाजाला ट्रायबल कॅरेक्टरिस्टिक असलेला समुदाय म्हटलेला आहे. त्यासोबतच आपला प्रत्येक दंतकथामध्ये मला आजही आठवते की माझे आजोबा मला म्हणायचे की आपण, आणि मोस्टली जेव्हा मी आपली बंजारा विरासतची जेव्हा स्टडी करत होती ॲज अ रिसर्चर म्हणून, तर मला त्या ठिकाणी पण म्हणजे बरंच माहिती झाली की आपला बंजारा समाज हा प्रकृती उपासक म्हणजे निसर्गाला पूजणारा समाज आहे. हो। तर या सगळ्या गोष्टी आपण आदिवासीच्या मध्ये येण्याचा दस्तावेज आहे की आजही आपण आदिवासी म्हणूनच आहोत, जर खरं जर पाहिलं तर, बिकॉज आपण निसर्ग पूजक आहोत.
बरोबर।
आता त्यानंतर सर, भारत आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक शिफारशी झाल्या आहे, अनेक समिती गठीत झाल्या आहे. त्यामध्ये मी मुख्य काही तुमच्या समोर आयोग आणि समिती सांगू शकते ज्यांनी बंजारा समाजाला आदिवासी म्हणून म्हटलेलं आहे. त्यामध्ये 1955 मध्ये कल्याण आयोग, त्यांनी स्पष्टपणे शिफारशीमध्ये सांगितलेलं आहे, बंजारा समाज सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक दृष्ट्या मागास असून त्यांना विशेष सवलती व आरक्षण द्यावे, 1955 मध्ये. त्यानंतर 1965 मध्ये लोकरू समिती, त्यांनी अनुसूचित जमाती ठरवण्यासाठी निकष ठरवले. ते निकष मी तुम्हाला स्टार्टिंगलाच सांगितले आहे. व त्या निकषामध्ये बंजारा समाजाचे लक्षणं बसतात असे संशोधकांनी दाखवून दिले आहे. त्यानंतर 1967 आणि 68 मध्ये Tribal Research and Training Institute झालं होतं, ज्यामध्ये बंजारा समाज आदिवासीचे निकष पूर्ण करतो असे कोणी सांगितलं तर संशोधकांनी सांगितलं त्यांच्या शिफारशीनुसार. त्यानंतर 1979 ते 80 मध्ये मंडल आयोग जे आयोग निर्मित झाला होता, त्यामध्ये सुद्धा बंजारा समाज भटक्या विमुक्त गटात अतिशय मागास असल्याने आरक्षण द्यावे, अनुसूचित जमातीसारखे अधिकार मिळावेत असे सुचवले. त्यानंतर 1980 व 90 त्यामध्ये सुद्धा काही राज्यांनी आपल्या केंद्र सरकारकडे मागणी केली होती की आम्हाला एसटीचं आरक्षण द्यावं म्हणून. त्यासोबतच मी 2004चं बापट आयोग, 2006चं संचार आयोग आणि त्यानंतर खास करून 2008 मध्ये जे रेणके आयोग कमिशन जे बसलं होतं, त्यामध्ये बंजारा लांबाडी समाज पारंपरिक व सांस्कृतिक दृष्ट्या आदिवासी स्वरूपाचा असल्याने एसटी मध्ये समाविष्ट करावी अशी शिफारस रेणके कमिशननी दिली. त्यानंतर 2014 मध्ये इथाते आयोग यांनी सामाजिक आर्थिक सर्वेक्षणानुसार त्यांनी सुद्धा बंजारा समाजाला एसटी साठी पात्र आहे असे त्यांनी नमूद केले. त्याच्यानंतर भाटिया आयोग आहे, 2018 मध्ये दुसरा नॅशनल कमिशनर फॉर समिती बसली होती. या सर्वांनी सर आपल्या बंजारा समाजाला आदिवासी होण्याचाच उल्लेख केलेला आहे. आता मी तुमच्या समोर मुघलांच्या काळापासून तर स्वातंत्र्यापर्यंत तर आतापर्यंत 2018 पर्यंतच्या सर्व काही गोष्टी तुमच्या समोर मांडल्या आहेत. तर मला तुम्ही सांगा की जे लोक आपल्याला विरोध करत आहेत त्यांचं कुठपर्यंत आपल्याला विरोध करणं योग्य आहे? मला खास करून माझ्या आदिवासी बांधवांना सांगायचे की आज तुमच्या समोर जे एवढ्या गोष्टी मी तुमच्या मांडल्या, अनेक पुरावे मांडले, अनेक शिफारशींनी ज्या नोंद सुचवली आहे महाराष्ट्र सरकारला, त्या सुद्धा तुमच्या समोर मांडले. त्यासोबतच अनेक संशोधकांनी जे सांगितलंय, अनेक लेखकांनी जे मांडलेलं आहे, त्या सुद्धा गोष्टी तुमच्या समोर मांडल्या आणि निकष आम्ही पूर्ण करतो. म्हणून माझ्या आदिवासी बांधवाला आहे की आम्हाला विरोध न करता आम्हाला सहकार्य करा भाऊ, कारण की आपण एक आहोत. मला आठवते सर की जेव्हा क्रिमिनल ट्राईब आपल्यावर लागलं होतं 1871 मध्ये, तर कदाचित भील समाजाचा एक आदिवासी आणि आपल्या बंजारा समाजाचा एक बंधू, त्यांनीच इंग्रजावर धावा टाकला होता. त्यानंतर कुठेतरी आपल्याला क्रिमिनल ट्राईब ऍक्ट लागलेला आहे, म्हणजे तेव्हापासून आपण कुठेतरी एकत्र आहे. तर आज जो हा महाराष्ट्रभरातील जो जातीवादाचा जो राजकारण होत आहे, या कारणामुळे कुठेतरी महाराष्ट्रातील जे इतर पैलू आहे, त्यामध्ये शिक्षण म्हणेल, आरोग्य म्हणेल, महिला सक्षमीकरणाचा जर विचार केला तर असे कितीतरी प्रश्न आहे महाराष्ट्रामध्ये जे मागे पडत आहे या राजकीय जातीवादीच्या कारणामुळे, या राजकारणामुळे. तर कुठेतरी माझ्या महाराष्ट्र सरकारला विनंती आहे आणि फडणवीस साहेबचं मला इथं आवर्जून मला सांगावंसं वाटत आहे, जेव्हा ते पोहरादेवीला आले होते, मी त्यांच्या अगदी समोरासमोर स्टेजवर बसले होते आणि मला चांगल्या तऱ्हेने आठवते त्यांनी जी तळमळ आपल्याबद्दल दाखवली होती, त्यांनी सांगितलं की बंजारा समाज संपूर्ण भारतभरामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहे, त्यांच्यावर अन्याय झाला, या बरेचसे शब्द त्यांनी सांगितलं, मला आठवते आजही. तर त्यांना माझी अशी विनंती आहे साहेब की तुम्ही जेव्हा ती तळमळ दाखवली, आज कुठेतरी वेळ आहे आम्हाला न्याय द्यायचा, तर आज आम्हाला लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करून आम्हाला न्याय द्यावा. हा माझा नाही तर संपूर्ण बंजारा समाजाची मागणी तुमच्याजवळ मी तुम्हाला मांडत आहे. तर मी हात जोडून विनंती करते बंजारा समाजाकडून की साहेब, आमची लवकरात लवकर मागणी पूर्ण करा, अन्यथा जो काही आक्रोश आज तुम्ही पाहताय आमच्या तरुणांमध्ये, तरुण सळसळता रक्त आपण म्हणू शकतो, तरुण सर आक्रोशमध्ये येऊन आत्महत्या करत आहे.
बरोबर.
काही लोक, आज मला आठवते की दोन मुलांना काहीतरी केस त्यांच्यावर झाली आहे, तर हे आक्रोश दिवसेंदिवस वाढत जात आहे.
बरोबर.
तर कुठेतरी आपल्याला याला स्टॉप करणं गरजेचं आहे, म्हणून आपली मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी अशी विनंती करते.
मला असं वाटतं तुला तू काही जे पुरावे दिले, या पुराव्यावरून आदिवासींना असं वाटेल, त्यांनी विचार सुद्धा केला पाहिजे की खरोखरच हे आमच्या आदिवासी जो आरक्षण आहे त्याच्यामध्ये अतिक्रमण करत नाही आहे म्हणून.
येस येस हा.
त्यांना ह्या सगळ्या गोष्टी तपासून पाहायला पाहिजे, जेणेकरून त्यांचा गैरसमज दूर होईल.
अगदी बरोबर. मी हे सुद्धा सांगेल की माझे जे कुठलेही आदिवासी बंधू, जे संशोधक असेल, काही विशेष तज्ज्ञ असेल, जे मी ते शिफारशी सांगितले, जे आयोग सांगितले, तुम्ही तपासा, तुम्ही वाचा भाऊ, तुम्हाला नक्कीच उल्लेख दिसेल आमचा बंजारा समाज आदिवासी होण्याचा, जेणेकरून हा वादच निपटेल आणि आपल्यामध्ये कुठला विरोध असणार नाही.
Maharashtra News Live सोबत बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you so much. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय बंजारा.
जय सेवालाल.
जय सेवालाल.